राज्यात मुसळधार पावसानं प्रचंड थैमान घातलंय. त्यामुळे अनेक नद्या आणि ओढ्यांना पूर परिस्थिती आल्यानं विशेषतः शेतीच्या बाबतीत खूपच हानी झाल्याचे अनेक दृश्य आपण पाहिले. शेतीतलं उभा पिकांचं तर कंबरडं मोडलंय. उभा कापूस, सोयाबीन अक्षरशः जमिनीला टेकून भुईसपाट झालेत. जित्राप, सिंचन इत्यादी शेती उपयोगी साहित्य वाहून गेले. शेत जमिनी खचून गेल्यानं पुढील पाच वर्ष हे नुकसान भरून न येणार आहे. अशा विदारक परिस्थितीमध्ये आसमानी संकटाचा सामना करण्यासाठी बुडत्याला काडीचा आधार म्हणून का असेना शेतकऱ्यांना पीक विमा हा महत्त्वाचा आधार वाटतो. गेले अनेक दिवस विविध चळवळींच्या व शासन स्तरावरील प्रबोधनाच्या माध्यमातून नुकसान झाल्याच्या नंतर पीक विमा अटीप्रमाणे तात्काळ तक्रार करण्याकडे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा ओढा महापुराप्रमाणेच वाहताना जाणवतोय. मागील काळात महाराष्ट्र राज्यामध्ये गाजलेला पीक विमा घोटाळा व त्यानंतर स्थापन झालेल्या पीक विमा अभ्यासक समितीच्या अहवालानुसार अनेक महत्त्वाचे बदल पीक विमा योजनेमध्ये करण्यात आले. त्यामुळे झालेलं शेतीचं आणि पिकांचं नुकसान भरून निघणार का, शासन काय मदत देणार, पीक विम्यात नेमके काय बदल केलेत, याबाबतच आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओतून करूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. पीक विम्याच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा बदल, एक रुपयामध्ये सुरू असलेला पीक विमा भरणा बंद करून पूर्वीप्रमाणे भरण्याची अट लावण्यात आली. त्यामुळे मुळातच पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर कमी झाली. दुसरा महत्त्वाचा बदल, गेल्या वर्षीपर्यंत पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना नुकसानीची तक्रार करण्यासाठी पिकांच्या विविध वेळेनुसार तक्रार करण्याची संधी होती. जसे की पेरलेलं उगवलंच नाही, उगवलेलं कीड लागल्याने किंवा पावसाचा खंड झाल्याने झालेलं नुकसान, अशा अनेक नुकसानीच्या टप्प्यावर शेतकरी तक्रार करू शकत होते. परंतु या वर्षीपासून पीक विमा योजनेतील झालेल्या बदलानुसार आणि नवीन आलेल्या नवीन जी आर प्रमाणे यावर्षी सरासरी उत्पादन व उंबरठा उत्पादन यावर आधारित पीक विमा देण्याचं ठरवलंय. त्यातही उंबरठा उत्पादन काढताना गेल्या सात वर्षांपैकी पाच वर्षांची उत्तम सरासरी काढण्याचं ठरवण्यात आलंय. त्यामुळे संपूर्ण देशभरात केंद्र शासनाचं जे ॲप आहे ते संपूर्ण देशभरासाठी असल्याने त्यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तक्रारी करता येतील. परंतु त्या उंबरठा उत्पादन काढण्याची पद्धत असल्याने ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. संबंधित शासनाच्या जी आर मध्ये तक्रारीबाबत कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी खात्री करूनच तक्रारी कराव्यात. त्याचबरोबर ज्यावेळी पीक कापणीचे प्रयोग होतील त्यावेळी शेतकऱ्यांनी काटेकोरपणे झालेलं नुकसान तुमच्या महसूल मंडळात दिसून येण्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे लागणार आहेत. असं केल्याने किमान भरलेल्या पीक विम्याचा प्रीमियम मिळण्याची शक्यता आहे. यावर्षी बीड जिल्ह्यात काही पिकांना पीक विमा इतर जिल्ह्यांच्या तुलनेत कंपन्यांवर कुठलाच बोजा नसताना देखील वाढवण्यात आलाय. महाराष्ट्रभर लागू असलेल्या बीड पीक विमा पॅटर्न प्रमाणे कंपनीने जमा केलेल्या प्रीमियमच्या एकशे दहा टक्क्याच्या पुढे पीक विमा द्यावा लागला तर वरील पैसे सरकार कंपनीला देते. असं असताना देखील कंपनीने यावर्षी बीड जिल्ह्यासाठी भरमसाठ प्रमाणात इतर जिल्ह्याच्या तुलनेत प्रीमियम वाढवलाय. यामध्ये देखील सरकारने दखल दिली नाही. सरकारच एका बाजूने पीक विमा कंपन्यांची रक्कम देत असल्याने त्यांचा देखील आपोआप विमा उतरवण्याचा प्रकार आहे. कंपनीने वाढवलेल्या प्रीमियम बाबतीत सरकारने हस्तक्षेप करणं गरजेचं होतं, तो त्यांनी केला नाही. त्यामुळे पीक विमा पूर्वीप्रमाणे मिळणार का अशी शंका व्यक्त केली जाऊ लागली आहे.
विविध पीक विमा योजनेत बदल होत असताना काहींनी त्याला विरोध केला, पण शेतकरी चळवळीतील लोकांशिवाय सामान्य शेतकरी यासाठी पुढे आले नाहीत. परिणामी शेतकरी व शेतकरी पुत्रांनी ताकद न दिल्याने तो विरोध तिथे शमवण्यात आला व त्याचाच परिणाम म्हणून हल्ली पीक विम्याचे निकष ठरवत असताना सरकारचा कुठलाही हस्तक्षेप जाणवताना दिसत नाही. त्यामुळे ही योजना अधिकाधिक शेतकरी हितापेक्षा अडथळ्यांचीच भासू लागली आहे. मागील पंधरा दिवसात मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. यावेळी पावसाची दाहकता ए डब्ल्यू एसच्याच म्हणजे शासनाने बसवलेल्या पर्जन्यमापक यंत्रणांच्या मार्फत कळायला फारसा वाव नाही. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मराठवाड्यात असलेल्या जवळपास पाचशे महसूल मंडळांपैकी पस्तीस महसूल मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्याने ती शासन दरबारी अतिवृष्टीबाधित महसूल मंडळात असल्याची नोंद आपोआप झाली. त्यानंतर मागील पाच दिवसात जो काही पाऊस झाला त्यामध्ये बीड जिल्ह्यात शहाऐंशी महसूल मंडळांपैकी एकोणतीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. अतिवृष्टीच्या निकषानुसार पर्जन्यमापक यंत्राद्वारे जिथे कुठे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने एन डी आर एफच्या निकषानुसार जास्तीत जास्त प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत मागील काही वर्षात दिली आहे. परंतु वास्तविक परिस्थिती काय हे जोपर्यंत बांधावर जाऊन पाहिलं जात नाही तोपर्यंत नुकसान कुणाचं झालं हे समजत नाही. समजा एका महसूल मंडळात पाऊस झाला, परंतु त्या खालच्या महसूल मंडळामध्ये ते पाणी वाहून आल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा प्रकारांमध्ये नुकसान झालेलं महसूल मंडळ निकषांमध्ये बसत नाही, त्याला त्याच्याच महसूल मंडळात पाऊस व्हावा लागतो. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावं लागतं. अनेक महसूल मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्र हे चुकीच्या ठिकाणी बसवल्यामुळे पाऊस जरी जास्त झाला तरीही तो कमी नोंदवला जातो. एवढ्या एका चुकीमुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहतात. अतिवृष्टी व्यतिरिक्त सततच्या पावसाचं अनुदान देखील याआधी दिले गेलेलं आहे, परंतु अशा अनुदानाची चर्चा शासन स्तरावर सध्या तरी कुठेही दिसत नाही. या व्यतिरिक्त सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आष्टी, अंबाजोगाई, केज या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी खरडून गेल्या. त्या खालोखाल गेवराई आणि माजलगाव तालुक्यातीलही काही गावातील जमिनी खरडून गेल्या. त्यांना देखील किती मदत मिळणार हे अजून अस्पष्ट आहे. या व्यतिरिक्त दोन हजार सोळा पासून शेतकरी पीक विमा मोठ्या प्रमाणावर तक्रार करून मिळवू शकत होता, परंतु यावर्षी तक्रारीचा नियम बंद केल्याने सरसकट उंबरठा उत्पादनावर आधारित व चालू वर्षाच्या उत्पादनावर आधारित पीक विमा दिला जाणार आहे. एकतर पीक विम्याच्या प्रीमियमची रक्कम एक रुपयावरून सरासरी हेक्टरी हजार ते अडीच हजारांपर्यंत वेगवेगळ्या पिकांसाठी केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली आहे. पण उशिरा का होईना पीक विमा आला तरी तो खूप कमी शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि जरी मिळाला तरीही उंबरठा उत्पादन मागील सात वर्षांपैकी पाच सर्वोत्कृष्ट वर्षांच्या उंबरठा उत्पादनावर आधारित काढले जाणार असल्याने तेही मिळेल याची शाश्वती नाहीये. त्यामुळे शासनाने यावर्षी जमिनी स्तरांवरचा अभ्यास करून निकष बाजूला ठेवून केंद्राकडे एन डी आर एफच्या निकषांमध्ये लवचिकता ग्राह्य धरायला लावून मदत करणं गरजेचं आहे. अतिवृष्टीबाधित महसूल मंडळांना सदर मदत नियमाप्रमाणे तर ती दिली जाईल, परंतु इतर महसूल मंडळांना सततच्या पावसाची व खरडून गेलेल्या जमिनींना कोल्हापूरला पावसाने त्यावेळेस जसे नुकसान पोहोचवले होते आणि त्यावेळी ज्या पद्धतीची मदत दिली गेली ती मदत मराठवाड्याला द्यायला हवी. या सगळ्यावर बोलताना पीक विमा अभ्यासक जगदीश फरताडे म्हणाले, पीक विमा योजनेत झालेल्या बदलांचा अभ्यास केल्यानंतर अनेक अडचणी दिसून येत आहेत. हे आम्ही अनेक दिवसांपासून मांडण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तेव्हा त्याकडे सर्व स्तरावरून दुर्लक्ष करण्यात आलं. खरं तर पीक विमा योजना न राहता त्याचा कायदा होऊन ती शेतकऱ्यांसाठी जीवनदायिनी ठरावी असे बदल अपेक्षित होते. झालेले बदल हे शेतकरी आणि पीक विमा यांच्यातील नाते तोडणारे वाटत आहेत. म्हणून येणाऱ्या काळात ही पीक विमा योजना फक्त बुजगावणं राहील अशी शंका वाटत असल्याचे जगदीश फरताडे म्हणाले. आम्ही यावर व्हिडिओ करत असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. ते म्हणाले, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शक्य ते सर्व निर्णय घेतले जातील. राज्यभरात सत्तर लाख एकरच्या वर आतापर्यंत नुकसान झाले. यासाठी एकवीसशे कोटी रुपये देण्याचे आदेश देण्यात आले. जून ते ऑगस्ट महिन्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधित शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आज शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे होतील तशी तातडीने मदत दिली जाईल. संपूर्ण भागाचे पंचनामे होईपर्यंत सरकार थांबणार नाही. आतापर्यंत राज्य सरकारने एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत करण्याचे जी आर काढले. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. येत्या आठ दहा दिवसांमध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. खरडून गेलेल्या जमिनींबाबत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जे निकष आहेत त्यामध्ये बदल करावेत अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली होती. राज्य सरकार त्याविषयी सकारात्मक विचार करते. केंद्र सरकारकडून मदत येण्यासाठी वेळ लागेल, कारण सगळे मूल्यमापन करून एकच प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला जातो, नंतर मदत येते. मात्र केंद्र सरकारने आपल्याला एन डी आर एफ अंतर्गत अगोदरच पैसे दिलेले असतात, ते पैसे आपण खर्च करतो. केंद्र सरकार निश्चितच मदत करेल, पण तोपर्यंत राज्य सरकार थांबणार नाही. आम्ही शक्य ती तातडीची मदत शेतकऱ्यांना करू, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले, शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे आणि नियम तपासण्यात वेळ न घालवता तातडीने आर्थिक मदत बँक खात्यात जमा करावी आणि नंतर त्याची शहानिशा करत बसा. जुन्या निकषाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत न देता तीन हेक्टरपर्यंत मदत द्या. स्वतःच्या जाहिरातबाजीवर पैसा उधळण्यापेक्षा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदतीचा हात द्या, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले. बाकी या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकारच्या विमा पद्धतीबाबत, नुकसान भरपाईबाबत तुमच्या मनातील शंका कमेंट बॉक्समध्ये लिहा. सरकारने दिलेली मदत शेतकऱ्यांचे अश्रू पुसणारी आहे का हे देखील सांगा. धन्यवाद.